तर बरेच दिवस आपण bait fishing करतोय, तर आज ना खाडीवरती आलोय, आज लूर लावून फिशिंग करूया.
तर मित्रांनो, आताच आणलेली तांबोशी ताजी ताजी एकदम, तर कापतो तिला आणि फ्राय करूया.
तर फायनली मासे आपले तांबोसा. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळी सकाळी स्वागत आहे. तर बरेच दिवस आपण bait fishing करतोय, तर आज ना खाडीवरती आलोय, आज लूर लावून फिशिंग करूया. तर बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा खाडीवरती आलोय. तर ह्या स्पॉटवरती आता असा येत नाही मी, तर बोललो चला स्टेटस बघूया इथल्या स्पॉटचा सध्या काय आहे. तर नजारा खूप भारी आहे, मस्तपैकी एकदम. धुकं आहे थोडंसं आणि पाणी खाली गेलंय, अजून जाईल थोडंसं. तर ॲक्टिव्हिटी कुठेच दिसत नाही माशांची अजिबात. तर इथे दोन चार गुंजी फक्त दिसली छोटी छोटी, बाकी काय ॲक्टिव्हिटी नाही आहे. आणि पाणी थोडंसं मैलं आहे, एकदम क्लिअर नाही आहे. हे बघा, तर बघूया, ट्राय करून बघूया काय हुक होतंय का. घार फिरतायत बघा दोन. तर एवढं धुकं खतरनाक आहे. हा बघा कसला नजारा मस्त वाटतो एकदम. तो सूर्य आहे वरती आलेला, हा बघा, पण तो ढगाच्या आड गायब झालाय, दिसत नाही. तर टाइम वेस्ट घालूया नको, सेटअप रेडी केला आहे ऑलरेडी इकडे, तर लगेच मारूया. चला बघूया छोटा मोठा मासा कॅच होतोय का. सुकतीला इथे मासा लागतो, पाणी थोडंसं अजून पण गढूळ आहे. ट्राय करूया, ट्राय करूया, बघूया. तांबोशी बिंबोशी मारला तर मारला जाऊ सकाळीच. मित्रांनो ला कॅच कॅच झालाय, कॅच झालाय. बघूया आता काय तांबोशी आहे. एक सावकाश बघूया, ट्रॅक तर सैलच आहे. तांबोशीली तर टेन्शन नाही, जिताड असला तर उडी मारेल.
दुसऱ्या कास्टलाच लागलाय. ये बाबा ये, काय साईज तर चांगली वाटते साधारण. तांबूश आहे, तांबूश आहे. दुसऱ्याच कास्टला पकडली लगेच. ही बघा मस्त साईज आहे एकदम, आणि दुसऱ्या कास्टलाच पकडला लगेच. चला तर आल्या आल्या मासा भेटला, खुश हो गया मैं तो. बघा हुक एवढी जबरदस्त झाली आहे ना, खतरनाक. आणि हा कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे, आपल्याला यूज करायला भेटलाच नाही, आज पहिल्यांदाच घेऊन आलोय. तर हा कास्ट अँड कॅचचा नवीन रिलीज केलेला जिगेड आहे, तो यूज करायला भेटलाच नव्हता आपल्याला, आणि फायनली त्याला आज मासा लागला लगेच. तर शार्प असतात हुक एकदम, खतरनाक मासा हुक होतो. हा बघा साईज मस्त आहे, ठेवून देऊया. कलर बघा कसला खतरनाक, बऱ्याच दिवसानंतर तांबोशी बघायला भेटली असल्या कलरची. खूप दिवसानंतर स्पॉटला आलो या, पण मस्त मासा लागला आल्या आल्या. मस्त स्ट्राईक दिली हा तांबोशीने, लाईव्ह एकदम. कॅमेरा चालूच होता, नाहीतर मोस्टली काय होतं कॅमेरा आपला ऑफ असतो जेव्हा आपल्याला मासा लागतो तेव्हा, कारण आपण कॅमेरा चालू नाही ठेवू शकत आपण जेवढा वेळ फिशिंग करतो तोपर्यंत. तर मस्त ऑन कॅमेरा स्ट्राईक दिली. इकडून बघूया कास्ट करून. मित्रांनो लूर अटकला, तिकडे पाणी उंच नाही आहे किंवा झाड आलं असेल, अगोदर झाड नव्हतं. अभी सुबह सुबह नुकसान होने वाला है. आला तर ठीक आहे, नाहीतर काय सकाळीच नुकसान. इकडे नाही मित्रांनो, काहीतरी लाकूड बिकूड असेल आणि त्यांना अटकलाय. शट यार, काय फालतूगिरी आहे. लाईन पण आपली पातळ आहे, तेवीस एम एमची लाईन आहे. आलं आलं काहीतरी आलं. अरे सुटला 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 सुटला. तर लाकूड कसं छोटं वगैरे असेल ना तर येतो, नाही तर बरोबर आता गेला असता आपला. तर मित्रांनो ना साडेआठ झालीत आणि ऊन बघा कसलं खतरनाक पडलंय. तर फिशिंग थांबवली आपली. तर एक तांबोशी लागली चांगल्या साईजची, साधारण सातशे सहाशे सातशे ग्रॅम असेल.
तर बऱ्याच दिवसानंतर आलो, एक तरी कॅच केला, भारी वाटले एकदम जाम. आणि आले आले लागली, त्याच्यामुळे जास्त वेळ थांबलो थोडासा, नाहीतर एवढ्यात कल्टी मारली असती लगेचच. तर घरी जाऊया, हिचा विषय बघूया काय करायचं घरी. फ्राय करून टाकू, नाहीतर कालवण बनवू बघूया. तर दादा आलेलाच आहे. जवळजवळ तासभर झाला तरी पण अजून पण जिवंत आहे बघा.
तर मित्रांनो, आताच आणलेली तांबोशी ताजी ताजी एकदम. तर कापतो तिला आणि फ्राय करूया. हो स्वरांश आहे. काय करतो आपण? काय करतो आपण? मासा कापतो की नाही? मासा कापूया लगेच, होय ना? तर मस्त ती फ्राय करू. हो आमचो दादा आलो आहे, दादासाठी खास तांबूस आणला लगेच. तर ताज्या माशाचे ना खवळी बघा पटापट येतात, आणि फ्रीजमध्ये आपण ठेवला मासा ना आणि दुसऱ्या दिवशी काढलात खवळं ना तर निघत नाही लवकर. हे बघा पटकन खवळं निघतात. तर आपण रात्री गेलो ना फिशिंगला आणि येऊन मासे फ्रीजमध्ये ठेवले ना, मग दुसऱ्या दिवशी खवळं काढायचं काम जास्तच कठीण होऊन जातं. बघा पटकन आली. तर खवळं काढून झालीत, आता कटिंग करूया. बऱ्याच दिवसानंतर तांबोशी कापायचा योग आला. तर बरेच दिवस झाले तांबोशी नाही पकडलेली आपण.
हे बघा एकदम मस्तपैकी पीस पडतात लगेच. तर इकडे बघताय एक नंबर असे पीस पडलेत बघा मस्तपैकी. आणि दादाचा प्लॅन आता चेंज झालाय, तर फ्राय करायचे नाही आहे, तांबोशी कालवण बनवायचं आहे. इकडे टोमॅटो आहे, लसूण आहे आणि कांदा. ह्याच्यामध्ये काय आहे?
हा, त्याच्यामध्ये हे.
ह्याच्यामध्ये एक खेकड्याचा रस्सा बनतोय. हा बघा, रात्री खेकडे पकडायला गेलेलो तर खेकड्याचा रस्सा आहे त्याच्यात. तर इकडे चिरलेला कांदा घेतलाय, टोमॅटो, लसूण, हे वाटप आहे आणि मासा. इकडे कढईमध्ये तेल टाकलंय, तर तेल तापलंय, लसूण टाकूया, कांदा,
हा टोमॅटो, हे मीठ, हे वाटप. तर याच्यामध्ये खोबरं आहे, कांदा आहे, मिरची आहे थोडीशी. काय पाहिजे? ही खुशी आहे आमच्या घरातली सगळ्यात छोटी मेंबर. इकडे हाय कर खुशी, ए खुशी हाय कर, हाय कर इकडे आधी हाय कर, हाय. ती दोघं खेळतायत, स्वरांश आणि खुशी. तर इकडे आता मसाले टाकूया. हळद, ही मिरची पावडर, रेग्युलर वाले मसाले, हा गरम मसाला आहे. हे पाणी टाकलंय. तर फायनली मासे आपले तांबोसा. हे टाकलंय कोकम, हे टाकलंय थोडंसं पाणी. ओके, तर आता थोड्याच वेळात माशाचं कालवण रेडी होईल. तर मासे शिजेपर्यंत ना काकडी बघायला आलोय. ही जरा मोठी आहे वाटतं, आताशी काकडी धरते ही बघा. ही एक झाली इथे कोवळी आहे ही बघा. काढू काय? चला काढतो. हे बघा छोटे, आणि ह्याला जी टेस्ट असते ना ती मोठ्या काकडीला नसते, साधारण मोठी झाली तर ह्याला जबरदस्त टेस्ट असते. कोणाला पाहिजे? मला. मी काढली. एकच आहे, अजून हवी की एक आहे ते छोटी आहे पण तेवढीच आहे.
पतल कशाला तू पतल.
तर आज वातावरण पावसाचं आहे थोडंफार आहे बघा. मगाशी आपण आलो ना फिशिंग करून तेव्हा ऊन होतं बरंच, पण वातावरण वेगळं आहे जरा. तर इकडे बघताय मच्छीचं कालवण रेडी झालंय आणि कलर बघताय खतरनाकच आहे. जेवायला घेतली भाकरी आहे इकडे, हे कालवण आहे मच्छीचं. खेकड्याचा रस्सा वहिनीने बनवलाय. चला तर जेवायला घेऊया. कांदो बऱ्याच दिवसानंतर तांबोशी खाऊया. दादाने इकडे सुरुवात केली. कसा आहे तांबोसा?
एकदम भारी.
तर जेवतो पटापट, नंतर भेटू.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालंय. तर सकाळी आपण फिशिंगला गेलेलो, मस्तपैकी तांबोशी येऊन कालवण बनवलं. तर आता पुन्हा एकदा फिशिंगला आलोय, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.